अजित पवारांचं जलसिंचन घोटाळ्याचं पाप देवेंद्र फडणवीसांनी लपवलं आणि मोदींनी त्याला पाठिंबा दिला: विजय पांढरे. ajitpawar हे राज्यातील सिंचन घोटाळ्याचे खरे सूत्रधार होते. त्यावेळी उच्चस्तरीय चौकशी नेमून त्यांच्यावर कारवाई केली असती तर ajitpawar हे तुरुंगात गेले असते. मात्र devendrafadnavis यांनी त्यांचे पाप लपवले आणि त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाठिंबा दिला, असे वक्तव्य विजय पांढरे यांनी केलं आहे. विजय पांढरे काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारच्या काळात जलसंपदा विभागाचे तत्कालीन मुख्य अभियंता होते. विजय पांढरे यांनी नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत ajitpawar यांच्या विरोधातील जलसंपदा घोटाळ्याच्या आरोपांचा पुनरुच्चार केला आहे. ajitpawar हे सिंचन घोटाळ्याचे सूत्रधार होते. त्याप्रमाणे ajitpawar यांना राजीनामा द्यावा लागला होता. यावेळी काँग्रेसने ajitpawar यांना चौकशी लावण्याचा प्रयत्न केला तर सरकार पाडण्यात आलं. जलसिंचन खात्यातील घोटाळ्याच्या चौकशीसाठी माधवराव चितळे यांच्या अध्यक्षतेखाली सरकारने एक समिती नेमली, पण त्याचवेळी चितळेंनी पळपुटेपणा केला आणि त्यांनी अहवालात गोष्टी होत्या तशा नीटपणे मांडलेल्या नाही, त्यामुळे सरकारला या प्रकरणात संधी मिळाली असं पांढरे यांनी म्हटलं आहे. devendrafadnavis यांनी अजित पवारांना सिंचन घोटाळ्याच्या प्रकरणात क्लीन चिट देण्याचं काम केलं. सिंचन घोटाळ्यात अजित पवारांना पाठीशी घालणारी दुसरी व्यक्ती म्हणजे नरेंद्र मोदी. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ajitpawar यांना सिंचन घोटाळ्यात क्लीन चिट दिल्याची लेखी माहिती नागपूर खंडपीठासमोर दिली आहे. मात्र अद्याप नागपूर खंडपीठाने ते क्लीन चिट मान्य केलेली नाही. सध्या या प्रकरणाची सुनावणी होत नाही, ही खरी अडचण आहे, असंही पांढरे यांनी म्हटलेलं आहे.
हा जो काही आज अत्यंत घाणेरडा राजकारणाचा प्रकार चालू आहे, जो जो देवेंद्र फडणवीसांनी चालू केलेला आहे आणि नरेंद्र मोदी त्याला पाठिंबा देत आहेत, या सरकारने त्वरित राजीनामा दिला पाहिजे. या सरकारला सत्तेवर राहण्याचा अजिबात हर अधिकार नाही आहे. आणि यांची चौकशी जर खरोखर चांगल्या रीतीने झाली, खरं म्हणजे चितळेंनी जो काही टेंडरचा घोटाळा झालेला आहे तो घोटाळा तपासलाच नाही आणि तो निविदांचा तपास करण्याचा अधिकार मला नाही अशी पळवाट त्यांनी सांगितलेली आहे, जी अत्यंत चूक आहे. यांचे जर निविदांचे प्रकरण तपासले तर यांनी किती मोठा घोटाळा केलेला आहे ते पुढे आल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे सगळे राजकारणी, हे सगळे चोर चोर मौसेरे भाई आहेत आणि हे चोर एकमेकांना संरक्षण देत असतात आणि म्हणून आज राज्य अत्यंत अधोगतीला गेलेलं आहे. तरी जर नरेंद्र मोदी खरे असतील तर ते त्वरित अजित पवारांचा राजीनामा घेतील आणि ईडी मार्फत सिंचन घोटाळ्याची चौकशी करतील.
असे जर त्यांनी केले तरच मी समजेल की मोदी हे खरे आहेत, अन्यथा मोदी देखील खोटेच असल्याचं दिसत आहे. आता याच्यापेक्षा जास्त बोलत नाही, परंतु ज्या फॅक्ट आहेत त्या मी सांगितल्या आहेत. सिंचन घोटाळा मी अत्यंत जवळून पाहिलेला आहे आणि हे राजकारणी भ्रष्टाचार कसा झाकून टाकतात हेही मी पाहिलेलं आहे. तरी अशा भ्रष्ट लोकांना आणि या भ्रष्ट लोकांना संरक्षण जे लोक देतात ते devendrafadnavis सारखे लोकसुद्धा सत्तेवर राहण्याच्या लायक नाही आहेत. म्हणून devendrafadnavis आणि ajitpawar यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी मागणी मी करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.